पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या बैठकीत गोंधळ झाला. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातला. मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. त्यामुळे पंढरपुरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातल्याचं पाहायला मिळतंय. मंदिर समितीच्या बैठकीमध्ये हा मोठा गोंधळ झाला. पंढरपूरमधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या बैठकीत मोठा गोंधळ निर्माण झाला. सामाजिक कार्यकर्त्यांनी या बैठकीमध्ये मोठा गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही काही दिवसापूर्वी आमरण उपोषण या ठिकाणी केलं होतं. त्या उपोषणामध्ये आम्हाला लेखी स्वरूपात पत्र असं दिलं गेलं की तुम्ही मंदिर समितीच्या टायमाला बैठक होईल, त्या बैठकीमध्ये या आणि त्या बैठकीमध्ये तुमच्याकडे जे काय पुरावे असतील ते आम्हाला दाखवा, त्या पद्धतीनं आम्ही काय असेल ते कारवाई करू. पण आम्ही सकाळी आल्यानंतर दोन तीन तास आम्ही वाट पाहिली, आम्हाला काय म्हणजे प्रतिसाद मिळाला नाही समितीचा म्हणावा असा. शेवटी नाईलाजानं आम्हाला आत घुसावं लागलं, त्यांना जाब विचारावा लागला.
त्यामुळे पंढरपूरमध्ये मंदिर समितीच्या बैठकीमध्ये हा मोठा गोंधळ निर्माण झाला. यावेळी मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी देखील करण्यात येते. या समितीच्या वेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी या बैठकीच्या दरम्यान हा मोठा गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. जोरजोरात या ठिकाणी घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर यानंतर ही परिस्थिती काही वेळानंतर नियंत्रणात आणली गेली. मात्र आता हा गोंधळ नेमका कसा झाला हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, मंदिर समितीच्या बैठकीमध्ये हा गोंधळ झाला, नेमका गोंधळ कशावरून झाला?
पंढरपुरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांची गेल्या अनेक दिवसापासूनची मागणी आहे की मंदिर समितीला अनेक वर्ष झालेलं आहे की पहिली मंदिर समिती बरखास्त करावी आणि दुसरं त्यांचा महत्वाचा प्रमुख मागणी जी आहे जी ठेका सुरक्षेचा जो ठेका दिलेला आहे ज्या कंपनीला दिलेला आहे ते कंपनीचं कार्य चांगलं नाही आहे, तो ठेका रद्द करावा अशी त्यांची मागणी होती. मंदिर समिती बरखास्त करावी म्हणून त्यांनी उपोषणही केलं तर त्यावेळेस त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी केली गेली नाही आणि ज्या समितीला कंपनीला सुरक्षेचा ठेका दिलेला आहे त्याचं वर्क काम चांगलं नाही आहे, पण त्या कंपनीला सुरक्षेचा ठेका का देण्यात आला असा प्रश्न विचारून ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आज गोंधळ घातला आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष सुरू असं संघर्ष सुरू ठेवा असं सांगितलंय. यावेळेस मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी त्यांच्याशी समन्वय साधून त्यांना लवकर त्याबाबत आम्ही निर्णय घेऊ असं सांगितल्यामुळे जे प्रकरण होतं ते प्रकरण शांत झालं आणि अशा प्रकारे जे सामाजिक कार्यकर्ते हे शांत झाले, पण त्यांनी जाताना एक सज्जड इशारा दिलेला आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष चालू ठेवू.
जी जी धन्यवाद संतोष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.
त्यामुळे पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या बैठकीत गोंधळ झाला. सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी मागण्या केल्या आणि या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या बैठकीत राहणार नाही असं यावेळी इशारा देखील देण्यात आला. मंदिर समितीची जी समिती आहे ती बरखास्त करण्याची मागणी देखील यावेळी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. त्यामुळे या समितीच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
सामाजिक कार्यकर्त्यांनी हा मोठा गोंधळ या बैठकीच्या वेळी घातला.